आपण पाहताय महाधुरळा.
करा उन्हाळा कूल कूल, गोकुळ सोबत गोकुल.
गोकुळ सोबत गोकुल.
नमस्कार, महाधुरळा यूट्यूब चॅनलमध्ये मी गुरुबाळ माळी आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करतोय. पश्चिम महाराष्ट्र देवस्थान समितीनं आता अतिशय मोठा निर्णय घेतलेला आहे. करवीर निवासिनी अंबाबाई मंदिरात येताना काही नियमान आणि अटी या देवस्थान समितीनं घातलेल्या आहेत. करवीर निवासिनी अंबाबाई ही 3.5 शक्तिपीठापैकी एक आहे. येथे येत असताना काही धार्मिक पावित्र्य असणं अत्यावश्यक आहे. या सगळ्या पार्श्वभूमीवर अतिशय महत्त्वाचा निर्णय पश्चिम महाराष्ट्र देवस्थान समितीनं घेतलेला आहे. अनेक भाविक हे तोकड्या कपड्यात मंदिरात येतात, त्यामुळं मंदिराचं एकूण धार्मिक पावित्र्य अनेकदा नष्ट होतात. त्यामुळं आता तोकड्या कपड्यात येणाऱ्या भाविकांना इथे प्रवेश बंदी घालण्यात आलेली आहे. पारंपरिक पद्धतीचे व्यवस्थित कपडे घालून या मंदिरात यावे असा निर्णय आता पश्चिम महाराष्ट्र देवस्थान समितीनं घेतलेला आहे. तोकड्या कपड्यात येणाऱ्या भाविकांना प्रवेश बंदी करण्यात आलेली आहे. पारंपरिक पद्धतीचे धार्मिक भावना व्यवस्थित ज्या जपल्या जातील अशा कपड्यामध्ये आता भाविकांनी अंबाबाई मंदिरात यायचं आहे. या संदर्भातला निर्णय घेतला असून येत्या 2 दिवसात याची अंमलबजावणी करण्यात येणार आहे. त्यामुळं आता अंबाबाई मंदिरात येताना तोकड्या कपड्यात येणाऱ्या भाविकांना दर्शन घेता येणार नाही, त्यांना बंदी घालण्यात आलेली आहे. पारंपरिक पद्धतीचे पेहराव घालून आता मंदिरात यायचं आहे. धार्मिक पावित्र्य जपण्यासाठी पश्चिम महाराष्ट्र देवस्थान समितीनं हा अतिशय महत्त्वाचा निर्णय घेतला असून येत्या 2 दिवसात त्याची अंमलबजावणी करण्यात येणार आहे. देशभरातील अनेक मंदिरात हा निर्णय यापूर्वीच घेतलेला आहे, पण अलीकडं अंबाबाई मंदिरासह ज्योतिबा मंदिर आणि इतर काही मंदिरातही काही भाविक तोकड्या कपड्यात येत असल्याच्या पार्श्वभूमीवर हा अतिशय महत्त्वाचा निर्णय पश्चिम महाराष्ट्र देवस्थान समितीनं घेतलेला आहे. धन्यवाद.